सुप्रभातम. रयतेच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या महाराणीनं खऱ्या अर्थानं महिष्मतीच्या तीरी रामराज्य वसवलं. स्वतःच्या खाजगी निधीतून इथल्या नर्मदेच्या तीरी सुदृढ मजबूत घाट बांधलेत. घाटाला चिरेबंदी पायऱ्या, कलापूर्ण देवालय साकारलीत. मंदिरात प्रजेला बसण्यासाठी, कीर्तनासाठी नक्षीदार सभामंडपे आकारलीत. अहिल्यादेवी आल्यापासून पाथरवट, गावंडी, सुतार ह्यांची अगदी चौबाजूंनी वसती झाली. चुन्याच्या चक्क्या अविरत फिरतच होत्या. भारतवर्षात कुठल्या ना कुठल्या स्वरूपात सातत्यानं बांधकामं सुरू असल्यानं तत्कालीन कला जिवंत राहण्यास मदत झाली. कामगारांना देखील रोजगार मिळाला. त्यामुळं सुकाळ असो की दुष्काळ, कामं सततच चालू होती. चालू द्या ना होळकरी टाक ही म्हण अस्तित्वात आली आणि पुढं ती रूढ देखील झाली. मातोश्रींच्या सुयोग्य व्यापार आणि उद्योगविषयक धोरणामुळं त्यांच्याच कारकिर्दीत राज्याचं उत्पन्न 60 ते 65 लाखावरून 1 कोटी 55 लाखांच्या वर गेलं. विद्यार्थ्यांच्या उच्च स्वरातील वेदघोषामुळं संस्कृत पाठशाला दुमदुमू लागल्यात. अन्य प्रांतीय पंडित, वैदिक, पुराणिक, शास्त्री माहेश्वरी स्थिरावलेत. पर्यायानं ज्ञान संरक्षण आणि संवर्धन अबाधित राहिलं. राजाश्रय मिळाल्यामुळं अनेक प्रांतीचे विद्वान माहेश्वरी अगदी गुण्यागोविंदानं नांदू लागलेत. दर्जेदार ग्रंथालय अस्तित्वात आल्यानं विद्वजनांना माहेश्वरचं विशेष आकर्षण वाटू लागलं. सखाराम धोंगडे यांना रेशमाची विशेष पारख असल्यानं त्यांना इंदोरहून माहेश्वरी पाचारण करण्यात आलं. उत्तम प्रतीच्या साड्या आणि धोत्रं माहेश्वरी विणल्या जाऊ लागलीत. म्हैसूरच्या काही दुष्काळग्रस्त कारागिरांना मातोश्रींना आश्रय दिल्यामुळं माहेश्वरच्या वस्त्रांचं पोत अधिकच सुधारलं. पहिल्या लुगड्यावर मातोश्रींच्या संकल्पनेनुसार नर्मदा मैयाच्या लहरी साकारल्यात. आजही माहेश्वरी साड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे काठांवर आपल्याला नर्मदा मैयाच्या लहरी बघायला मिळतात. माहेश्वरचा वस्त्रोद्योग अवघ्या हिंदुस्थानात ख्यातनाम झाला. खुद्द पेशवे देखील माहेश्वरहूनच धोतरांची मागणी करू लागलेत.
सरदारांच्या राण्यांना देखील माहेश्वरचीच लुगडी विशेष आकर्षक वाटू लागली. इथला नर्मदा मैयाचा घाट त्यांना फारच आवडायचा. एकदा अशाच त्या घाट उतरून मैयाच्या पात्रात शिव आराधना करीत असता मुक्ता आणि यशवंत दोघंही आलेत. परस्परांवर निरअतिशय प्रेम करणाऱ्या या दाम्पत्याकडे बघून त्या खूप सुखावल्यात. मार्तंडास एवढंच काय ते माझ्या नशिबी सुख घालण्याचं लक्षात राहिलं, त्या मनोमन म्हणाल्यात. पण मुक्ताईच्या कडेवरचा चिपाडासारखा किडकिडीत अशक्त रोगी नथोबा बघून मात्र त्यांच्या काळजाचं अगदी पाणी पाणी झालं. ईश्वरा, माझ्या लेकीच्या वंशाचा दिवा सुखरूप राहू दे रे, नथोबा स्वस्थ व्हावा म्हणून त्यांनी अनेक व्रत, वैकल्य, जप, जाप्य, अनुष्ठान, यज्ञ केलीत. पण नथोबाच्या प्रकृतीस काही आराम पडेच ना. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शाहीर कवी मलंग फंदींचे शिष्य संगमनेरचे शाहीर श्री अनंत फंदी घोलप ह्यांच्या तमाशाच्या आणि लावण्याच्या कार्यक्रमाला अवघ्या महाराष्ट्रात प्रचंड लोकप्रियता लाभली. हातात डफ घेऊन जेव्हा ते लावण्या गात तेव्हा श्रोते अगदी मंत्रमुग्ध होऊन जात असत. अहिल्यादेवींची कीर्ती ऐकून हातात डफ आणि तुणतुणं घेऊन ते साथीदारांसोबत माहेश्वरी निघाले. सातपुडा पर्वत शृंखला पार करीत असताना वनवासी भिल्लांनी त्यांना अडवलं. त्यांच्या आणि त्यांच्या साथीदारांच्या सगळ्याच चीजवस्तू लुटल्यात आणि त्यांना धरून बांधून ते आपल्या नायकाकडे नेऊ लागलेत. अनंत फंदींना एक युक्ती सुचली. त्यांनी डफावर थाप देऊन सुरेल आवाजात गायला सुरुवात केली. सगळेच भिल्ल त्यांच्या गाण्यानं अगदी आनंदून गेलेत. तमाशातल्या काही बतावण्या देखील त्यांनी पेश केल्या. आनंदानं बेहोश होऊन भिल्ल संगीताच्या तालावर नाचू लागलेत. त्यांच्या सगळ्या चीजवस्तू त्यांनी परत केल्या. एवढंच नाही तर त्यांना बिदागी देखील भरपूर दिली. अनंत फंदी मातोश्रींच्या दर्शनाला निघाल्यात. अहिल्यादेवींचं नाव काढताच सगळेच भिल्ल खजील झालेत. त्यांनी अनंत फंदींची क्षमा मागितली. 5 जणांचं सुरक्षा पथक देऊन त्यांना माहेश्वरी सुखरूप पोचवलंच. एवढंच नव्हे तर तिथं गेल्यावर मातोश्रींची क्षमा देखील मागितली.
मातोश्रींचं दर्शन घेतल्यावर, माहेश्वरचा तो रम्य परिसर पाहिल्यावर फुलं टपटपावी तसे शब्द त्यांच्या मुखातनं बाहेर पडत गेले. कविराजांना दरबारी गाण्यासाठी विशेष निमंत्रण धाडलं गेलं. कवींनी पहिली तान छेडताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. सगळेच दरबारी तो सुमधुर आवाज ऐकून अगदी थक्क झालेत. अत्यानंदानं मातोश्री म्हणाल्यात, कविराज, आज रात्रीच्या समयास माहेश्वराच्या रयतेस आपण आपली रसाळवाणी ऐकवाल ना? अवश्य मातोश्री, आपली आज्ञा मजला प्रमाण आहे. रात्री अनेक मशाली पेटवल्या गेला. अख्खं माहेश्वर कविराजाच्या काव्यानंदात आनंदानं डुंबून गेलं. त्यांच्या सुरेल वाणीनं स्वरचित कटाव साकारला.
नर्मदा तट निकट घाट, बहुत अफाट पायऱ्या दाट, चिरबंदी वाट मुक्तीची शिवालये, मुक्तीची शिवालये. कैलास साम्यता नाना परिची रचना रचली रामकृष्ण मंदिरे. बहुत सुंदरे बांधिली घरे, रम्य रमणूक हवेल्या, नयनी पाहिल्या नूतन घाट प्रताप अहल्या. किल्ल्यावर तळवटी शहर गुलजार, शहर गुलजार बहुत बाजार, हजारो दुकाने, लक्षापती सावकार, भारी भारी माल खजिना रस्ता. स्वस्ता सुकाळ नाही दुष्काळ, बालवृद्ध प्रतिपाळ करीती. गरीब गुरीब कंगाल गाजले, अडले भिडले या देखोनिया अन्नछत्र. सर्वत्र सारिखे नाही पारखे. पाहिले महेश्वर क्षेत्रपुर, महेश्वर क्षेत्रपुर. दान धर्म करी नित्य शिवार्चन, दान धर्म करी नित्य शिवार्चन, दान धर्म करी नित्य शिवार्चन. सत्वशील ऐकुनी धावती जनदेशो देशीचे, धावती जनदेशो देशीचे, धावती जनदेशो देशीचे.
कविराजांचा सत्कार करताना मातोश्री उद्गारल्यात, कविराज, आपण तर विप्रकुळी जन्म घेतलात ना, मग मर्त्य मानवाचं गुणवर्णन कशापायी करतात? त्या अमूर्त्य जगदीश्वराचं गुणवर्णन करा, त्यातच आपली वाणी खर्ची करा. स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही उत्तम साधाल. मातोश्रींचा चरणाश्रय घेत त्यांनी डफ फाडला आणि ह्यापुढे काव्याद्वारे ईश्वराराधनाच करेन ही प्रतिज्ञा केली. तमाशाकडून ते हरिकीर्तनी वळलेत. जनता जनार्दन त्यांच्या कीर्तनात भावविभोर होऊन भक्तिरसाचा आनंद घेऊ लागली. पुन्हा एकदा माहेश्वरहून पुण्याला जात असताना मातोश्रींना संगमेश्वरी प्रचंड गर्दी दिसली. चौकशी केल्यावर त्यांच्या लक्षात आलं, अनंत फंदींच्या लावणी गायनाचा कार्यक्रम आहे. खरं तर प्रतिज्ञेनुसार त्यांनी लावणी गाण्याचं सोडलं होतं, पण विशेष लोकाग्रहास्तव ते तयार झाले. गाण्याला सुरुवात करणार इतक्यात त्यांना प्रेक्षकांमध्ये अहिल्यादेवी दिसल्यात. मातोश्रींना अभिवादन करून हरिरे तुझी मुरली घर घेणी ही गवळण अगदी भावप्रवण होऊन गायली. गवळण संपताच जनता जनार्दनानं कविराजांचा आणि मातोश्रींचा जय जयकार केला. प्रजेसाठी लोककल्याणकारी धोरणं राबविणाऱ्या, आपल्या ममतेचा परीघ अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचवणाऱ्या, भारतीय शासनकर्त्यांमध्येच नव्हे तर विश्वाच्या प्रमुख शासनकर्त्यांमध्ये गणल्या जाणाऱ्या प्रातस्मरणीय लोकमाता अहिल्यादेवींना माझे कोटी कोटी प्रणाम.